म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला असं बघायला भेटेल की आम्ही फक्त ट्रॅव्हलिंग करू, 2 दिवसाचे ब्लॉग याच्यामध्ये येतील. नंतर मग बाकी जो आपला डे 1 असेल कोलकातामध्ये, 36 घंटे जास्त आम्ही प्रवास करतो इथं आणि एकदम स्लो ट्रेन आहे. आम्ही सकाळी 6:45ला पोहोचणार होतो, ते आता गेले. हे बघा किती वाजले, 11 वाजले, 11.
गाडी डायरेक्ट सोडायला येते ना, टेन्शन नाही.
हा टेन्शन तर आपण कसला घेत पण नाही, टेन्शन म्हणून गोष्टच नसतं. चला मित्रांनो, निघाची वेळ झाली आता. आणि
आज तिकडे तसंच सगळं इकडे नका घेऊ कॅमेरा इकडे नका करू.
नाही दाखवून ही बाई आमची वहिनी सकाळपासून काम करते इथं. अरे यांनी का बॅग खोलले आता? ही बघ
बॅग खोललेलीच आहे.
मम्मी, यांनी अक्का पसारा केला.
माझा कपडा त्याच्यात तुला तुला समजेल कोणती बॅग आहे ती.
अरे बॅग खोलली.
लावली का तुम्ही बॅग?
तुझी लाल आहे या आहे, तुझी कशी आहे?
आई बाहेर नाही तर कचकी बॅग खुलली आपाप.
आपा त्याने काहीच नाही, ती आपा खोलली.
आपाप कशी बोलेल ती?
पण तुम्ही लावली नसेल का?
हो.
माझं कोणी कपडं ओढलं?
त्यांनी समजून गेली त्यांनी. हा त्यांनी.
लावा लाव बी करा, बॅगी अशा इथं करायला लागल्या तर.
हे बघा 7:15 वाजलं आणि आमच्या आता निघायची तयारी झाली. आपली एक ट्रेन आता कल्याण स्टेशनवरून, पहिले आम्ही तिथं पोहोचू. सगळी तयारी झालेली आहे ऑलमोस्ट. हे बघा इकडं हे डबे घेतले आणि जेवणाचे बनवून, बाकी या बॅगी निघल्या.
तरी बसायला
मम्मीचा मेकअप गेले कामाशी आली. घांब कसा फुटले झाला का? नीट लावा तिला आता.
लावा ना तुम्ही भाऊ.
अरे चेन तुटलेली आहे.
बाबा
बाबा चैन तुटली का?
नाही नाही रे बाबा नाही.
तुम्ही बरोबर काम वराचा काम केलं रे. तर मित्रांनो आज तो दिवस आलेला आहे जेव्हा तुम्हाला बोललो होतो मी लास्ट ब्लॉगमध्ये की आम्ही सगळी फॅमिली जाणार आहे जगन्नाथपुरीला. आज आम्ही आता निघायला तयारीला आहे.
रुमाल भेटला तुला?
जवळजवळ आता उद्या, आजचा आणि उद्या दिवस, उद्या दिवस पण आपल्या ट्रेनमध्ये आहे ना, परवा पोचू ना, परवा पोचू आम्ही.
हो, उद्याचा परवा पोच.
आणि परवा डायरेक्टली पोचू आम्ही कोलकातामध्ये. ही वहिनी करू लास्ट बघ कशी गपची गपची बघते.
सर माझा चष्मा नाही का तुला?
वहिनी काय एवढा मेकअप नाही दिसून येणार त्याच्यात. ही आपली रेग्युलर बॅग, हिच्यामध्ये आयपॅड घेतलेला आहे एडिटिंग करायसाठी. आणि चैन घाला ती आता काय मिनी नाही घातले, मिनी चांदी घातले.
कोणतरी घाला ना, कोणतरी घाला. तुम्ही पण चांदीची घाला.
पप्पा मग चांदी घातली का?
मोठी आवडी मोठी कोण?
आई बॅग आहे ना बरस बिरस
ते ब्रश ठेव मग नीट व्यवस्थित ठेवून दे.
टाकून ये बॅगन. आपा सोना चांदी तर काय सूट होते का? चांगली नाही दिसत.
सोना चांदी चमन ब्रश व्हायचा मग.
अहो माझा आधार कार्ड.
आधार कार्ड ओरिजिनल घ्यायची गरज नाही ना. थांब ना, इथं नको दाखवू, युट्यूबवर कशाला दाखवायला पाहिजे आधार कार्ड. तर भाई लोक आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला असं बघायला भेटेल की आम्ही फक्त ट्रॅव्हलिंग करू.
तोपर्यंत ये बाई, हे करा भाऊ.
2 दिवसाचे ब्लॉग याच्यामध्ये येतील. नंतर मग बाकी जो आपला डे 1 असेल कोलकातामध्ये तो तुम्हाला सेकंड पार्ट बघायला भेटेल. ही अशी आपण अख्खी सिरीज कंटिन्यू करणार आहोत. तर आजचा पहिला ब्लॉग आहे, जे लोक नवीन असतील ते पटापट सबस्क्राईब करा, लगेच व्हिडिओ लाईक करा. चला आजचा ब्लॉग चालू करू आपण. हे यांची तयारी झाली इथं.
नाश्ता केले जाता आता घे रे, प्रोटीन खा प्रोटीन. जिमचा तर पत्ता नाही, मग प्रोटीन फुल चालू आहे. तुझा नाही सोमनाथ बॅग ऑर्डर बनवले. गणपती बाप्पा मोरया. निघा चला मग, चला खाली या, मी खाली यावया. सगळी गाडी अख्खी फुल भरले, माणसं सगळी सोडा बिडाला आल्या आणि पाया बिया पडल्या, माझे नाही मग पप्पा त्यांचे. चला आणि बघा आम्ही कल्याणला डायरेक्ट स्टेशनला चाललो, स्टेशनपर्यंत गाडी घेऊन जायचं आहे, त्यानंतर मग ट्रेन आहे. तर त्यामुळे सुमितला बोलवले सोडाला. Sumit Bagal in the house. काय या काय भुरकाळ भुरकाळ काय दिसतं काय या?
वापस वापस ये, वापस ये.
नाही नाही आहे तसं क्लिअर आहे तसं थोडाफार, पण नाही रे पैसा फुकट गेला असं वाटतं. या दुबईच्या नुसताच आयफोन आणला. नको राहू दे आता, काय शेवटी कमाई आहे, काय बोलू शकत नाही फोनवरती. ही बघा कशी कंडिशन आहे. मी तर बघा मी डेंजर आहे. प्लॅटफॉर्म नंबर 4 पासून आमची जर्नी सुरुवात होत आहे. मित्रांनो आताच आलो आम्ही कल्याण स्टेशनला आणि बघा आमची सगळी फॅमिली, ही आमची अख्खी फॅमिली आहे, आमची ही सगळी गँग. जवळजवळ किती जण आहो आपण? 35-40 जण आहो ना? 45 जण. आम्ही 45 जण चाललो. ही बघा अख्खी गँग आपली इथंच आहे. आम्ही कच्चा लिंबू आम्ही नाही का सोडायला आले काय? आम्ही खाली सोडायला आले. बाकी ही अख्खी गँग आहे आमच्या सगळ्या मम्मीच्या काकी सवी, म्हणजे आमच्या आई सवी, ती सगळी टीम आहे अख्खी. बाकी इकडं का मम्मी संचे काका सवी, अशी सगळी फॅमिली आहे. तर आता आजच्या जर्नी सुरुवात झाली आहे. 2 दिवस नाही सॉरी 9 दिवस तुम्ही बघा, 9 दिवस पूर्ण राडा जोड घेऊन नुसते 9 दिवस. आता आला आला सन्या आला दरवेळेस प्रमाणे पुन्हा एकदा लेट कार्यक्रम सगळा. काय बोलू इच्छित का?
तुझं कामच लेट असतं. दिवा दिवा असंच असं झाले.
आमची राणीवशी आहे ना ती दरवर्षीप्रमाणे लेट असतं हमेशा. तुला काय वाटतं, काय बोलावं वाटतं तुला? नाही तू बोल जरा तरी काहीतरी बोल. माझी इच्छा आहे तुम्ही बोलावा. तुम्ही आज पुन्हा एकदा लेट आले, काय वाटतं का तुम्हाला?
मी नाही लेट आलो, ये लेट आले.
नेहमीप्रमाणे.
नेहमीप्रमाणे मागच्या वेळेस पण गाडी सुटलेली होती ना,
हा, यावेळी पण सुटणार होती पण ट्राय केला.
S1 S1 सगळे S1. वर्षान पण S3 मध्ये आहे.
S1 तिकडे गेला ना.
मधीलच सण S2 मध्ये आहे. एकटाच.
ते ना S1 तिकडे गेला ना मग.
<laughs> एकटाच गेले. वन मॅन शो आता पण One man show.
दुबईला बी एकटाच होतो. One man show direct सुपला shot.
A few moments later.
भाई एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही इकडं जेव्हा पण याल ना तेव्हा नॉर्मल ट्रेनला येऊ नका, AC ट्रेनला जा, कारण की बेकार अवस्था आहे. आमची अवस्था खराब आहे, तुम्हाला काय सांगू आता. इथे झोपल्यावर कसं, हे बघा हे इथं बसल्या, तिकडं तर वन साईड पत्ता चालले डायरेक्ट.
तिकडे एक जुगार बसला त्यांचा. बाकी आमचे ना इकडे तिकडे नुसतं शिफ्टिंग ना, माणसावर अजिबात ऐकायला तयार नाही की म्हणजे तुम्ही जरा स्विच व्हा, म्हणजे स्विच व्हा किंवा शिफ्ट व्हा या ठिकाणी, तर ते पण नाही, डायरेक्ट नाही बोलता, डायरेक्ट नाही. काय बोलता येईल?
ते बी बिना तिकीट.
हो अरे बाबा, अरे अर्धी ट्रेन मला वाटतं बिना तिकीट आहे. काय बोलता येईल का सांगू शकत नाही. एक एक सीटवर दोन दोन तीन तीन जण बसल्यान, ही अशी परिस्थिती नको. ॲडजस्ट पण होता येत नाही ना, कोण ॲडजस्ट करेल? एक माणसाला ॲडजस्ट करू शकतो आपण, दोन तीन माणसांना ॲडजस्ट करू शकत. म्हणून सांगतो, तुम्ही जर इकडे याल ना या साईडला कधी पण AC train करून या, काय पण करा पण AC ट्रेनच करा. कम्फर्टेबल जाल, कम्फर्टेबल याल. इथे झोपायचे आल, इथं बॅगे ठेवा जागा नाही. बॅगे दाखवतो मग कशा दाखवतो, एक मिनिट हा, बॅगे दाखवतो. बॅगी बघा, हे सगळे आमचेच अख्खा बोजा बिस्तर आहे हो. सगळ्या बॅगी आमच्या बाहेरच आहेत. या बॅगी आहेत ना काही जणांच्या जे विदाऊट तिकीट आहेत त्यांच्या पण बॅगी इकडे आहेत. इकडं मी इथे बघा इथे बिराड घेऊन झोपल्या हो. आमच्या भाकरी या जेवण बिवण सगळं असं सगळं इथे घेऊन बसल्या हो. हे बघा, हे सीट आमचं आली, एक इथे सीट आहे, एक तिकडे सीट आहे. असा बेकार अवस्था आहे. तुम्हाला आताच सांगतो, याल तर AC ट्रेनच करा. AC train शिवाय येऊ नका इथं. पैसे जातील, हजारचे 2000 जातील, पण आरामशीर याल आणि नीट याल. इथं बेकार काम आहे.
आम्ही झालं
बोट काढले.
इथे रेल्वेची लाईट यायच्या मारी
अरे काय या थांबा का, 1 2 3 चला. ये ये काय कामाचं नाही, हट हट. आकलाय ना यांना, आकला काय कामाचं नाहीये. काय पडला कोणची
कोणता राहिलं काय?
नाही जाणार. अशा असते ना परेशान, आरामशीर. बाबा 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 तुम्ही ये ना रे, चपली टाकता नाही. एकाने चप्पल टाकला, त्यांनी पण टाकली, यांनी चप्पल टाकली यांनी.
पहिल्यांदा तर तू बी टाकशी का चपला?
Thank you thank you. काय लागली सांग का द्यायचे एक.
पहिला
यांनी चप्पल टाकली की बघ मामाची घालून फिरता आली हो. यांनी एक टाकली.
पहिला कुठं होता तू?
भाई तर जाम टाइम आहे अजूनपर्यंत आम्हाला, तोपर्यंत जरा आहे टाइमपास करू. आमचा मामा बघा झोपत वाटले मामा तू
हो आता
या इकडे फिरते होता. हे बघा सगळी इकडे गँग आपली कुठं.
चप्पल बघ बहीण झाला नुसता
अरे तू चक्करच करा का, मेंटल झाले का जरा डोक्यान? डबल टाकली चप्पल, जा गाडी करून जा.
कराल तुम्ही.
जमले ना काम? एक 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 रीलचे माग फक्त एक आम्हाला रील करायची ना, रीलचे मागे इतके सगळ्यात झंझट चालले.
एक रीलच्या दोन चपला गेल्या त्या.
<laughs>
एक बाकी आहे अजून.
त्याची एक चप्पल स्टेशनवर पडली, याच्या खालती डायरेक्ट ना खालती, ती आता सोमची पडली तशीच दुसरी डायरेक्ट फेकून दिली. चला ए आपला ग्रीन सिग्नल लागले, आपला लागले.
बाबू कडले उठत नव्हता, बाहेर बघायला आले.
इज्जत मध्ये, इज्जत मध्ये, इज्जत मध्ये. चला दोन चप्पलांची अवधी गेलेली आहे. हा ती समजून ठेव, 5 हजार चप्पल आहे. चला आता परत जाऊन आपण आपले जागेवरती विराजमान.
चप्पल परत टाकलेली त्यांनी.
त्याच्यावर बाटली असेल ना बाई व एक मोठी.
बाई कुठले बाटले नाही. आम्ही आता पोहोचलो वेस्ट बेंगॉलमध्ये आणि आता तर आम्हाला सीट भेटले बघा.
याने तोंड धावायला 2 लिटरची बाटली.
आमची अख्खी गँग आता एकत्र आली सगळी.
ए सन्या, औषध याला.
आम्ही वरती बसलो अख्ख्या ट्रेनमध्ये. माझा सगळा प्रवास जवळजवळ आपले किती घंटे झाले आपण प्रवास करतो? 36 घंटे जास्त आम्ही प्रवास करतो इथं. आणि एकदम स्लो ट्रेन आहे. आम्ही सकाळी 6:45ला पोहोचणार होतो, ते आता गेले. हे बघा किती वाजले, 11 वाजले, 11. आणि तारीख बघा, आजची 30 तारीख आहे. हे पर्सन ब्लॉग मध्ये संन्यासी सीन सांगू रातचा. तो सणाला तो उठवाला तो अक्का अक्का अधिकार.
त्याने खाला तर माझ्या झोप तुझी नुसता झोपला.
काय बघा, काल रात्रीची एक गोष्ट सांगतो तुम्हाला. आम्ही ना काहीतरी वाटतं 1:30 का 2 वाजलेले ना, आम्ही जागा होतो. आम्ही तिघं प्रशांत, मी आणि हर्षद आम्ही बोललो होतो. सनी आहे ना फुल सूत झोपलेला का बाकी एकदम. म्हणजे खालचा माझा माणूस आहे ना, म्हणजे त्या नंबरवर 31, वरच्या नंबरवर 32. तर तो अरे ना सन्याला सांगतं, त्याला सांगतो का बोलतो मला झोपायला जागा दे. तर यो बोलायला झोपायला जागा का मला सांगतो भाई याला तिकीट दाखव बोलतं. मी बोलतो त्याला तिकीट का संबंध काय? तर बोलतो तो काय सांगतो का बोलतो जसा खालचा बोलतो माझा तसा वरचा बोलतो माझा अधिकार आहे बोलतो, मला दिला पाहिजे बोलतो. त्याला सांगतो तू खाली जाऊन झोप जा बोलतं. त्याला सांगलं इकडे रे बरं, तो काय आला? तो बोलतो असा असा विषय आहे बोलतं, बोलतो माझा बोलतो अधिकार आहे वरती. बरं तुका पिऊन आले का बरं, हे कुठला अधिकार आहे? त्याने बरं तिकीट बरं झोपायला पैसे दिला ना का तुला झोपायला पैसे दिले? ए काय चालले?
जोकर यो बघ, दुसरा बाल ना मी चांगला
अरे बंद चौका ठेवा ना.
तुला आहे म्हणून मावीन ना, मावीन मावीन. नाही नाही, तो जोकर आहे.
हा शेवटी प्रवास संपला आजचा. ए माझी आई बॅग घातली ना. आई आम्ही काल रात्री 10 वाजता बसलेलो होतो आणि पोहोचलो हे बघा कितीला, 11:45. म्हणजे तुम्ही हिशोब करा का किती टाइम लागला मला इथं पोहोचायला. जाम टाइम लागला, जाम ट्रेन स्लो होती आणि डिले पण जाम झाली त्यामुळे.
का मारो होती मी?
हो ना, ड्रायव्हर बरोबर नव्हता ना, तू शिकायला लागला आता गाडी. हे बघा आता मी सध्या पोहोचलो आता हावडा जंक्शनला, कोलकाताला. आणि आता इथून आमचे सगळे स्पॉट चालू होतील. आधी जाऊ फ्रेश व्हायचे हॉटेलला, मग नाश्ता बिष्टा करू, मग पुढच्या दौऱ्याला निघू. तो तुम्हाला भेटेल उद्या बातमी बघायला. बाकी आता तुम्हाला हॉटेलला जाऊपर्यंत बघत राहा, दाखवतो काय ते सगळा.
पुरे रे.
<laughs> हे तर बॉटच आहे रे, हे बॉट आहे.
सजे नाही बा. रील बघू थांब.
हा चल, याचा औषध येतो.
हा चला चल चला चल. नीट ये ना जरा एकदा नीट ये.
नीट नाही आला, मजा नाही, मजा नाही.
एकदा नीट हलू नको ना.
हा, तुझा तुझा तसा तुझा.
रील महत्वाची आहे रील झाली काही नाही इथे.
एक एक रीलला नुसताच.
दोन
बस टाकून जा, रिक्षा जायला लागेल.
हा जमले की जमले की जमले, चल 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 चल, लाव लाव शर्ती लाव शर्ती लाव, चल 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 चल. अरे बॅगी मोडशी रे, पवन केनेची बॅग आणले, पवन केने शिवा देईल तुला.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
नाही पण शेवटी आपल्या बोलतील ना रे, बरोबर करतील. माहित आहे ना दुबईचा सीन सन्या, दुबईच्या भांगडी माहित आहे ना बरं, लेट आलतं म्हणून दुबईला आम्ही दुबईला मॅटर केलेला विचार करा.
हा नाही, ये नाही, ये.
हा विरोधक बाबा फुल मॅटर बघायला तर फुल जोरदार होते दुबईच्या वेळा.
ए, हे आपले आहेत, ये नाही ना.
तरी पण रे लेट, आम्ही लेट आलतो ना एक दोन वेळा, त्यामुळे आम्हाला एकदम बोललेला होता. तर बाबा भर रस्त्यामध्ये फुल डायरेक्ट दंगे, पोलीस बिलीस यायचे बारी दुबईमध्ये, बरोबर डेंजर.
ए, ए, इकडे.
हा घे घे सन्या, आपली माणसं कुठं?
बा चांगले आहे.
बाबा बाबा कुठे गेली? अख्खा एवढा पब्लिक आहे.
यो भाई सांगते यो यो मी बोलतो जगन्नाथपुरीला रील बनवीन, तुझी तू वेगळी कर.
वेदांत
आता सांग त्याला.
ती मम्मी, ती मम्मी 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 समोर ती मम्मी.
कुठं
बाबा बाबा आता आता शिवा फिक्स आण, 100% शिवा फिक्स आण आता. हा पिसलं पिसलं, धाड टाकतं ना, धाड टाकतं. मम्मी काय जाऊ का कॅमेरा घेऊ? मम्मी तुला काय बोलायचं आहे? आता गोंगाट जास्त आहे, आता तुम्हाला ऐकायला येणार नाही कारण की अनाउन्समेंट चालू आहे, बाकी नंतर बोलतो चला.
माईक कर ना, माईक कर ना आपला.
हा हा अरे हो, माईक माईक बॅग मध्ये भडकले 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 मम्मी भडकले, झाली झाली,
मावशी भडकली, मावशी मावशी भडकले.
इंटरव्ह्यू घे आता, माईक आपले काय.
भडकली तुझ्या, भडकली का?
घे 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 क्लिप घे, क्लिप घे.
अरे हो आयला मस्त रे, थांब थांब, स्नॅप टाका, स्नॅप टाका. अरे मम्मी भडकली ना तिकडे, चल ना पटकन, मग तुझी बॅगीची कमतरता आहे, चल पटकन पुढे चल. ही पडी त्याची आहे, तो बघ तो गेला स्नॅप टाकायला, तो बघ स्नॅपर स्नॅपर स्नॅपर. कुत्र्यांची बस नको, नाही कुत्र्यांची गाडी नाही पाहिजे आपल्याला, चांगली VIP बस पाहिजे.
कळत नाही आम्हाला खंगऱ्यात बशी कशा देतात. एसी टाली बसणार नाही.
हा एसी शिवाय बसत नाही आपण.
ही बाई
मामा कसा वाटला आतापर्यंत प्रवास?
एकदम बकवास. त्या सगळा ठीक आहे, मला हागायला
बकवास.
चला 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 बघूया.
पप्पा वैतागला, पप्पा कसा वाटला प्रवास?
एकदम थर्ड क्लास.
तुमच्या वैतागले
म्हणून सांगता हो, कधी पण इकडे याल ना तर एसी बस करून या, सॉरी एसी ट्रेन करून या, एसी शिवाय येऊ नका, कारण की ऑलरेडी आम्ही 5 घंटे डिले आहे, 5 घंटे आमचे असे झालेले आहे, तुमची नका हो झाली पाहिजे.
आमची अशी झाली.
एसी चिल झाले का बाबा? बरा ना इकडं फुल कपला कपली, डायरेक्ट डायरेक्ट कपल्स बसले.
हाय रक्षक,
बोला ना,
खूप त्रास झाला आम्हाला ट्रॅव्हलिंग मध्ये, बोरिंग.
प्रवास कसा वाटला प्रवास?
आता जरा बरा वाटाल.
एसी बरा वाटले बाबा ना आई इकडं, बाबा एकदम ओके मध्ये आहे का? 50 कोके एकदम ओके. हा मला मामा इकडे बसले, राहून दे. मावशीशी आमच्या मेकअप केला तरी काय झाल, मेकअप फुकट झालं नाही का? अजून काय होणार आहे काय बाबा? मग
मोबाईल मध्ये थोडासा मेकअप करून दे.
हा मोबाईल मध्ये फिल्टर लावतो का मी तुम्हाला? फिल्टर लावू आई सगळी आम्हाला सीट ठेवल्या का नाही मामा?
ठेवलं ना मागे आहे ना.
डायरेक्ट माग 50.
नसला तर इथे ये बाबा, तू इथे ये.
हा बस बाबा बाबा, आता मी मेकअप लावतो का तुम्हाला? फिल्टर लावतो मी बाबा, नाही का बरोबर आहे का नाही? मग इथे खाली झोपू का? ए ते ट्रेन मध्ये झोपले तरी झोपू का इथे खाली आम्ही पण असं? बाकी आमची भजन मंडळी.
जाऊ दे.
चला ये तो डायलॉग, जय काली.
वा बुवा वा वा बुवा वा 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 बुवा वा वा बुवा.
आम्ही 2 दिवस ना टॉयलेटला गेलो नाही ट्रेन मध्ये, इतके VIP toilet होते, तुम्ही विचार करा. म्हणून आता सन्या काय करणार रूमवर जाऊन पहिले?
मला 2 तास झाले मोबाईल घेऊन.
गलिच्छ माणसं असायचे ते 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 शब्द नका काढू ना जरा काहीतरी.
ए आगाचा सीझन कर
हा टॉयलेटला किंवा बाथरूमला असं बोल जरा.
बाथरूमला जाण आम्हाला यो कट करशील तुझा ऊ वार त्याला त्या सगळा ठीक आहे.
हा मी कट करेन, घेता म्यूट करेन. हा चालेल चल.
यो बोलतो मी जगन्नाथपुरीलाच करीन, मग आम्ही काय या नद्या टाकू
त्या तुमचा प्रश्न.
नाही मग तुझी तू वेगळी बनवली,
तू येऊ नको, चल. मी जगन्नाथपूरलाच जा.
आमचा झाला प्लॅन भाई. वा सांग याला माझा फिक्स आहे, मी कन्फर्म.
इथं बाहेर टॉयलेट मध्ये बघा कसं आहे बाई, अशी कंडिशन होते अशी.
बघू
तुम्ही पाठवली ती रील.
आणि आमची गाडी आहे ना, आमची गाडी आमची अशी झटके ते झटके.
आता एक काम सोमचा तर झाले ना आपण
भाई काय समजत नव्हता नक्की ड्रायव्हर नवीन होता का ट्रेन आमची जाम जुनी होती, पण डेंजर सीन होता.
इथे एसी भाई
तो ड्रायव्हर बी अँटी होता.
नाही ड्रायव्हरचा दोष नाही, पर्सन सांगते बोलतो ट्रेन बोललो ट्रेन मध्ये फॉल्ट होता बोलतं.
ए ड्रायव्हर नाही येऊ का चालू का?
चलो आता डायरेक्टली आपण भेटू रूम वरती, फ्रेश होतो आणि मग नंतर बाकी तुम्हाला शेड्यूल सांगतो आणि मग सगळं समजेल ना नंतर. बघत राहा, बघत राहा फक्त.
असला पाहिजे.
तर भावांनो आता झालं रूम वरती आणि आता इथून आपण चेकिंग केलेलं आहे. पटापट आता फ्रेश होतो आणि नंतर जायचं आहे आता दर्शनाला, कालिका माते दर्शनाला जायचं आहे आणि मग तिथून नंतर गंगासागर वाटतं आहे, असा काहीतरी शेड्यूल आहे. तर सध्या आता तो यो व्लॉग मी इथे एंड करतो. पुढचा व्लॉग तो येईल, त्यामध्ये तुम्हाला सगळा बघायला भेटेल. आत्ताच्या व्लॉगमध्ये आपण फक्त प्रवास दाखवला की आम्ही कसा आलो आणि काय काय आमचे बरोबर झाला, तर सगळं बघितलं असेल. तर बस चला आजच्या व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटू आता अशा पुढच्या ब्लॉगमध्ये.
अरे कशा नाही ते एसी लावून सांग.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. एसी लागणार नाही काय, चालू होतील थांब ना एसी. चला बाबा आम्ही जरा मॅनेजमेंट करून घेतो आमची, डायरेक्ट आपण निघू आता फिरायला निघू.
फोन लाव एसी लाव यार तुम्हाला भारी पडतं.
चलो.